ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या तमाम देशभक्त स्वतंत्रता सेनानी, ज्यांनी आपला परिवार, आपला समाज सगळ्यांना सोडून आपल्या नजरेसमोर फक्त देशाला महत्त्व दिले, अशा शहीदांचाच देशाच्या तिरंग्यावर अधिकार असायला हवा, असे मत समाज उद्धार समितीचे सचिव डॉ.जे.पी. शुक्ला यांनी व्यक्त केलाय. समाज उद्धार समिती संचलित श्रीमती जीआरसी हिंदी हायस्कूलच्या प्रांगणामध्ये वेगळ्या स्वरूपात स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी रोटरीचे जिल्हा सचिव Prashant Ambekar, Rotary Club of Regency अनंतमचे अध्यक्ष भगवान राघव, सचिव योगेश तिवारी, विकी नागदेव, प्रकाश, वीना सोवेम, शशिकांत, ब्रिजेश आदी रोटरीचे सदस्य, समाज उद्धार समितीचे दीपक चौबे, प्रदीप चौबे, शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा शुक्ला आदी मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन केल्यानंतर मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. ध्वज फडकावण्यासाठी भूमिपूजन करण्यात आले. यावेळी 1747 ते 1947 पर्यंतचा इतिहास, संघर्षमय स्वातंत्र्याची माहिती देण्यात आली. डॉ.जे.पी. शुक्ला यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करत स्वातंत्र्याची गाथा लोकांना समजावून सांगितली. या समारोहाचं आयोजन शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा शुक्ला यांच्या मार्गदर्शनाखाली इतर शिक्षकांनी केलं. उपस्थित सर्वांनी मोठ्या उत्साहात राष्ट्रगीताचं गायन करून झेंड्याला सलामी दिली. देशाचे महापुरुष आणि स्वातंत्र्य सेनानी यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. विद्यार्थ्यांनी अनेक रोमहर्षित कार्यक्रम सादर केले, ज्यामध्ये नाटक, संगीत समावेश होता. सीमेवर लढणाऱ्या शहीदांना विशेष रूपाने स्मरण केलं गेलं. त्यांच्या आठवणीत एक नाटिका देखील सादर करण्यात आली. रोटरीचे जिल्हा सचिव प्रशांत आंबेकर यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. यावेळी सर्व विद्यार्थ्यांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता Shri Sai Samarth Jyotishyalaya, Pandit P.S. Bhattar Guruji, Ram Maruti Road, Rajmata Vada Pav बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.